बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका जिंकण्यासाठी मैदानात, आमदार अभिजित पाटील यांचे प्रतिपादन. नगरपालिकेवर सत्तांतर करण्यासाठी परिचारक विरोधी गटाची बैठक संपन्न. नगरपालिकेवर 35 वर्षाची असलेली परिचारकांची सत्ता उलथवण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे पालिका निवडणुका लढवण्यासाठी नाही तर ती जिंकण्यासाठी मैदानात उतरवायचे आहे, असे प्रतिपादन विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष तथा माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी केले. नगरपालिकेचे नगराध्यक्ष तसेच प्रभाग आरक्षण सोडता निघाल्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सत्ताधारी आणि विरोधी आघाडीकडून मोर्चाबांधणीला सुरुवात झाली आहे. गेल्या 35 वर्षाची परिचारकाच्या पालिकेतील सत्ता संपुष्टात आणण्यासाठी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन तथा माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी यावेळी कंबर कसली आहे. त्यासाठी आमदार पाटील यांच्या उपस्थितीत परिचारक विरोधी आघाडीच्या नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने पहिली बैठक गुरुवारी विश्रामगृह येथे पार पडली. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार पाटील, निवडणुकीचा अधिकार अभिजित पाटील यांच्याकडे. या बैठकीत आगामी निवडणुकीत दिशा माजी नगराध्यक्ष नागेश भोसले आणि मनसेचे नेते दिलीप धोत्रे ठरवणार आहेत. तरी प्रत्यक्षात निवडणुकीसाठी उमेदवार निवडीचा अधिकार हे आमदार अभिजित पाटील यांच्याकडे देण्यास एकमत झाले आहे. अभिजित पाटील बोलताना पुढे म्हणाले, गेल्या काही वर्षापासून पंढरपूर नगरपालिकेचा परिचारकाचा वर्चस्व आहे. त्यामुळे आता त्यांना धूळ चारण्याची वेळ आली आहे. त्यासाठी ठोस निर्णय, रणनीती आखली जात असून सर्वांचा सहभाग त्यामध्ये महत्त्वाचा आहे. या बैठकीत यांची उपस्थितीत या बैठकीत माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे, माजी नगरसेवक संतोष नेत्राव, सुधीर धोत्रे, सामाजिक कार्यकर्ते संजय बनपट्टे, किरण घाडगे, सुधीर भोसले, सुभाष भोसले, श्रीनिवास उपळकर, धनंजय कोताळकर, संतोष कवडे, दत्ता भोसले, मोहम्मद वस्ताद, बालाजी मलपे, श्याम गोगळे, संतोष सरवगड, प्रशांत शिंदे, आदित्य पत्तेपूरकर, दिगंबर सुडके आदी विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. निवडणुकीमध्ये एकमुखी उमेदवार, प्रभावी प्रचार आणि कार्यकर्त्यांच्या संघटनात्मक ताकद यावर भर दिली जाणार असून फक्त राजकीय प्रतिस्पर्धा नाही तरी शहराच्या विकासासाठी ही लढाई अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.
एकत्र येऊया, पालिकेवर सत्ता आणूया या बैठकीतील सूर. कोण उमेदवार असेल यापेक्षा महत्त्वाचे म्हणजे तो सर्वसामान्यांचा आवाज बनणारा तसेच शहराच्या हिताचे रक्षण करणारा कार्यकर्ता असावा, असे यावेळी अनेकांनी सूचित केले. एकत्र येऊया, पालिकेवर एकहाती सत्ता आणूया असा एकंदरीत बैठकीतील सहभागी नेत्याचा यावेळी सूर दिसून आला. यावेळी आजी माजी नगरसेवक तसेच विठ्ठल परिवाराला मानणारे विविध संस्थेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यावेळी एकसंघ होऊन पालिकेची निवडणुका लढवण्यावर ठाम असल्याचे दिसून आले. भालके गटातील आजी माजी नगरसेवकांची उपस्थितीत माजी आमदार कैलासवासी भारत भालके यांचे निष्ठावंत मानले जाणारे भालके गटाचे अनेक पदाधिकारी तसेच आजी माजी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांची आजच्या बैठकीला असलेल्या उपस्थितीत विठ्ठल कारखान्याचे माजी अध्यक्ष तसेच कैलासवासी आमदार भारत नाना भालके यांचे पुत्र भगीरथ भालके यांची चिंता वाढवणारी आहे. त्यामुळे पालिका निवडणुकीच्या अगोदर ही मंडळी भालके गटाला सोडचिठ्ठी देणार का, असो देखील आता चिंता चर्चेचा विषय झाला आहे.